बहुजन क्रांती सेना या सामाजिक संघटना स्थापनेचा आज उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बहुजन क्रांती सेना या संघटनेचा स्थापनेचा आज उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या उद्घाटन प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अब्राहम भोसले तसेच संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष सौ संगीताताई राजेंद्र कवाळे यांच्या उपस्थितीत संघटनेची मुहूर्तमेढ रोवली गेली. या कार्यक्रमाची प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी नगरपालिकेचे नगरसेवक माननीय बांधकाम सभापती माननीय भाऊसो आवळे साहेब हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीत जनसामान्यांचा प्रहार न्यूज व साप्ताहिक विकास प्रहारचे संपादक आदरणीय विकास गायकवाड सर, त्याचप्रमाणे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर साहेब, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतातून आपण बहुजन क्रांती सेनेच्या सदैव पाठीशी राहू व या सामाजिक संघटनेला सर्व ती मदत व साथ देण्याची ग्वाही दिली. प्रमुख पाहुण्यांनी आपण बहुजन क्रांती सेना संघटनेसाठी चोवीस तास हजर राहू व आपल्या प्रत्येक कार्यक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शन व मदत करू अशी ग्वाही दिली. या उद्घाटन सोहळ्यामध्ये विविध पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती करण्यात आली व निवडपत्र देण्यात आली. दरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या मनोगतामध्ये संघटना वाढीसाठी व संघटनेसाठी आपण सर्व प्रयत्न करत योग्य मार्गाने व संविधानापूर्वक संविधानाचा आदर राखत काम करीन असे सांगितले. हा सोहळा अत्यंत उत्साही व मोठ्या संख्येने कार्यकर्तेच्या उपस्थितीत पार पडला.